नमस्कार मंडळी, रेश्माच किचनमध्ये मी रेश्मा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ताटामध्ये वाढण्यासाठी शेंगदाणा चटणी. तर त्यासाठी पाहूयात रेसिपी. चला तर मग इथे मी घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम शेंगदाणे. हे आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मी कढई ठेवली आहे, ह्याच्यात टाकून घेते. गॅस मीडियम ठेवायचा आहे, अगदी लो. त्या बारीक गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजले तरच आपली च चटणी क्रंची आणि खाताना खूप छान लागते. बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून घेत आहे मी आता इथे शेंगदाणे. त्यासाठी आपल्याला काय सामग्री लागणार आहे ते आपण पाहूयात. इथे मी घेतलेले आहे दो दीड चमचा लाल तिखट, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, दोन चमचे तेल आणि चवीपुरते मीठ. इथले प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे भाजत आहे मी. आता दाखवते मी तुम्हाला, याच्या पहिल्यापेक्षा थोडे डाग पडलेले आहेत शेंगदाण्यावरती. अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. अगदी लो फ्लेमवरती मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. व्यवस्थित भाजलेले आहेत शेंगदाणे. आता गॅस बंद करून शेंगदाणे पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत आपण. इथे शेंगदाणे पूर्ण थंड होण्यासाठी मी ठेवत आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याचे आपण व्यवस्थित साले काढून घेणार आहोत. साले काढल्यानंतरच आपण याची चटणी बनवणार आहोत. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस, आता कढई परत मी तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालत आहे मी. हे पूर्ण तेल घालून घेतलं. तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. आता याच्यामध्ये जिरे टाकत आहे मी. हा एक मोठा चमचा जिरे आहे. जिऱ्याने चटणीला खूप छान चव येते. जिरे चांगले तेलात तडतडले की मग आपण शेंगदाणे घालणार आहोत. त्या शेंगदाण्यांची मी सालं इथं व्यवस्थित काढून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे सर्व शेंगदाणे मी कढईत घालून मीडियम गॅसवरती व्यवस्थित थोडे शेंगदाणे भाजून घेणार आहे.
तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे चटणीला छान ओलसरपणा येतो आणि चटणी अगदी व्यवस्थित खाताना खूप छान लागते. आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत. थंड म्हणजे कोमट करून घ्यायचे आहेत. नंतर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये पूर्ण शेंगदाणे घालून घेत आहे. शेंगदाणे घालून झाल्यानंतर यामध्ये आपण जे लाल तिखट घेतलं होतं, दीड चमचा घेतलेला आहे मी, आपण तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे हे लाल तिखट टाकत आहे मी. नंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्याही टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मीठही टाकून घेतले मी आता. आता मिक्सरला एकदम फुल स्पीडवरती आपल्याला ही चटणी बारीक करायची नाही आहे, कारण आपल्याला ही जाडी भरडीच ठेवायची आहे. खूप जास्त बारीक केली तर ती खाताना एवढी छान लागत नाही आहे. आता मी मिक्सरला चटणी बारीक करून घेत आहे. फुल स्पीडवरती नाही करत आहे, एकदा चालवून थोडा वेळ बंद करू करत आहे, एकदा चालवून थोडा वेळ बंद करत आहे. असं करूनच आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. आपण फुल स्पीडवरती केल्यानंतर ती बारीक होईल, अगदी शेंगदाण्याची जशी पावडर बनवतो तशी बनेल. आपल्याला तशी चटणी नको आहे, ताटात खाण्यासाठी हवे म्हणून मी थोडं थांबून थांबूनच बारीक करत आहे. बघू शकता आता तुम्ही चटणी कशा प्रकारे झाली आहे. तर आपली चटणी थोडी जाडी आहे, अजून अजून थोडी बारीक करून घेणार आहोत आपण. आता ज्या प्रकारे आपल्याला हवी आहे तशा प्रकारे झालेली आहे. खूप बारीकही नाही आणि खूप जाडी नाही आहे, मीडियम स्ट्रक्चर जसं हवं तसं घेतलं आहे. आता मी मुलींसाठी थोडी चटणी बाजूला काढून घेतली आहे आणि थोडं तिखट घालून घेते, थोडी झणझणीत हवी ना चटणी म्हणून. मुली जास्त तिखट का खात नाहीत म्हणून मी ती काढून घेतली. आता पाहू शकता आपली चणचणीत झणझणीत अशी शेंगदाणा चटणी रेडी आहे. मी दोन्ही चटणी व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. काचेच्या जार जारमध्ये स्टोअर करावी शेंगदाणा चटणी किंवा कोणतंही असेल ते. तुमची चट तुम्ही चटणी करून बघा आणि तुमची चटणी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेशमाज किचनला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीसाठी, तोपर्यंत बाय बाय.